खूप छान आणि टेस्टी झालेले. मगाशी मी रेसिपी केलेलीच होती. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी सकाळ सकाळी पहिल्यांदा चहा बनवाय घेतला आहे मस्तपैकी. आता चहा आलं टाकून आता बनवला आहे. आणि इकडे बघा, आता आपला कोरा चहा पण शिजतोय आता छान छानपैकी. भरपूर असं आलं टाकलेलं आहे आणि दूध पण आता ओतून घेते. वातावरण खूप छान असं झालेलं होतं. तर म्हटलं चला आता बाहेर आता वाईस फेरफटका मारून यावं. तर आता खूप छान असं आणि सूर्य पण आपला आता दिसायला लागलेला होता. आता झाडातनं इतका काय दिसत नाही आणि पुढं पुढं गेलं की खूपच छान असा दिसतो होता. बघा ते आता कसा दिसतोय. आणि आपल्या मिरच्या पण आता किती छान छान आता यायला लागल्या, त्या पिकल्या त्या पण काय काय मिरच्या अशा. आणि फुलं हिरवी, झाडाला पाणी रोज घातलं तरच ही फुलं अशी हिरवीगार अशी दिसते ती ताजी टवटवीत, आणि नाहीतर मग अशी सुकून जाते ते. का तर आता उन्हाळा पण आता जरा पडल्यामुळे ऊन भरपूर असं पडतं. तर मी जिकडं जाईल तिकडं मांजर पण आकडं इकडं तिकडं पळत होतं. <laughs> तर आम्हाला आता झाडलोट करून घ्यायची आहे आता मस्तपैकी आता. तर आता आपली जास्वंदीची झाडं पण आहेत ती आता घराशेजारी. आणि इथे मी मेथ्या लावलेल्या आहेत. त्या मेथ्या किती छान छान अशा उगून आलेल्या आहेत त्या मस्तपैकी. आता 3-4 दिवस झालं थोडं थोडं पाणी पण देते आणि आता आपण यायला लागले ते चांगले चांगले. आता मस्त हिरवीगार असे हात फिरवला म्हणजे किती भारी वाटतात मस्तचपैकी. तर इकडं मेथी मिळत नाही. मेथी गावाकडे गेलं तरच मेथी बघायला पण मिळते आणि मेथीची भाजी पण खायला. त्याच्यामुळं म्हटलं चला तर आता आल्या तर आल्या मेथ्या, आपण लावाव्या त्या मेथ्या. तर आपलं दूध पण आता इकडं तापवलं आहे आणि दूध आणि चहा पण आता परत मी डबल करून घेतला आहे. गरम पाणी पण घेतलं तर आपण पिण्यासाठी. तर दिवसभर असं पाणी या भांड्यातलं संपले की दुसरं लगेच पाणी भरायला ठेवते. तर मला पिण्यासाठी पाणी आता मी घेतलं आता. तर आता हे ग्लास भरून आता पाणी घेते आता छान छानपैकी. आता पिऊन टाकते मस्तपैकी. ते गरम गरम पाणी सकाळ सकाळचं खूप छान असं लागतं आणि त्याची म्हणजे एक मजाच वेगळी असते बसवून असं पाणी पिण्याची. आता चहा पण झाला आहे आता चांगला. आता चहा पण शोधून घेते. तर मला आता झाडलोट पण करायचे आहे, त्याच्यामुळे आता म्हटलं पहिल्यांदा चहा बनवून घ्यावं, पाणी पिऊन घ्यावं. चला तर मग आता झाडलोट.
हे आता कट. सगळं खालीच पाणी पडतं. पुढं सारखे पुढं पुढं. हा, शेवगाचं झाड.
ही शेवग्याचं झाड आहे, किती उंची गेले बघा. उंची उंची गेलं होतं पण ते मोडलं आणि परत आणि फुटून आलं. या दोन झाडं इथं बिया पुरल्या होत्या, बिया ह्या अशा आल्या त्या बघा आता झाडं. आणि इथं ही मोगऱ्याचं आहे झाड, इकडं पपया आले त्या, म्हणजे आम्ही लावलेलं नाही त्या, अशा उगून आले त्या. तिकडं आंब्याच्या अशा कुया टाकलेल्या, आंबे विकत आणलेलं ते आंबा आले ती भारी भारीतलं आहे सगळं आंबा, एकदम मस्तच आंबा आहे तो. पण आता कवा येतील तेव्हा येतील.
आता चहा पाणी सगळं आता पिऊन झालं. आता आता लोटून काढून घेते. आता पाला तर लय पडला इकडं, रोजच पाला पडलेला असतोय, आजच नाही, रोजच्या रोज लोटून काढून आता असतंय चालू. तर मेन म्हणजे ही जास्वंदीची झाडं असते ती, तर आपल्याला फुलं पण पाहिजे ती. मग पाला लुटून काढला मग काय झालं आहे का नाही?
हो.
हो, सगळीकडे हिरवंगार कसं दिसतंय मस्त पैकी. दुपारचं ऊन सुद्धा जाणवत नाही, मग लुटून काढलंच पाहिजे सकाळ सकाळी.
हे हे बघा इथं काय करते या.
तर इथं मी मेथी टाकली या. तर हे कांदा टाकली ती बघा, कांदा घरात आलो होतं, उगून यायला लागलं होतं. <laughs> तर कांदा पण आता ठेवले ते मातीत. आणि हे मेथ्या कशा आल्या त्या मस्तपैकी. आता मेथ्या पण टाकले ते आणि धन पण टाकले ते. तर बघूया आता काय काय उगवून येतंय ते आता, आहे का नाही?
हा, या शोभाच काय चाललंय इथं?
मेथ्या कशा आल्या त्या उगवून बघा मस्तपैकी. 2-4 दिवस झाले मेथ्या टाकलेल्या होत्या, तर आता एवढ्या आल्या त्या उगवून.
मध्येच एक कांदा लावलाय.
मध्येच एक कांदा लावलाय आणि घरातील पिकलेल्या मिरच्याचं बी होतं, ते मिरच्याचं बी पण टाकलं ह्याच्यात. तर आता मिरच्या पण येत्याला आल्या, म्हणजे लगेच नाही. <laughs>
काय खाली उगवायला लागले ते काय तर.
उगवायला लागले ते की यायला लागले त्या. आणि धन पण टाकलं होतं, पण धन काय आलं नाही, तर मेथ्या फक्त आल्या त्या.
इथं मेथीत
किती भारी दिसतंय या.
मग मलपल लावून झेंडूची.
झेंडूची फुलं आहे ते. भारी आहे का नाही आपलं शेत? कसं आहे आपलं शेत?
Okay, bye.
तर आता मला शेवाळ्या बनवायच्या आहेत. त्या शेवाळ्या आता चांगल्या भाजून घेते. शेंगदाणे पण घेतले ते भाजून, कांदा मिरची घेतले चिरून. इकडे आता शेवाळ्या आता बनवून घेते पडतेस ना. तोपर्यंत आता इकडे चहा पण केलाय, चहा सोडून देते आता मुलासनी. तोपर्यंत शेवाळ्या इकडे चांगल्या भाजते त्या खरपूस अशा. तर जिरं टाकून चांगला आता कांदा टाकून घेते. आता बारीक असा कांदा चिरला या. तर जिरं, हळद, मीठ सगळं आता टाकून घेतलं. मस्तच अशा झाल्या त्या आता. तर कोथिंबीर मी धुयाला घातलेली होती मातीच्या भांड्यात आणि रेती पण सगळी निघून गेलेले आहे चांगले. आता धुवून बारीक आता टाकून घेते. आता कोथिंबीर भरपूर टाकली म्हणजे खायला पण खूप टेस्टी लागते त्या शेवाळ्या. तर झाकून ठेवते आता, चांगली उकळी फुटून देते. तोपर्यंत इकडे शेवाळ्या पण आपल्या भाजून ठेवलेल्या आहेत त्या.
तर खूप छान अशा शेवाळ्या आता शिजल्या त्या. मस्त जातं सकाळ सकाळचा हलका हलका नाश्ता असा करून घेतला आता. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी सकाळ सकाळी नाश्त्याला आता पुऱ्या बनवते मस्तपैकी. आता पुऱ्या लाटून घेतले त्या बघा. आता एक मोठीच्या मोठी चपाती लाटली आणि त्याच्या आता पुऱ्या ह्या टोपणानं करून घेतल्या. किती छान आणि टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या बनल्या त्या. तर इथे आपली शिजत्या बटाट्याची सुकी भाजी, मस्त सकाळ सकाळी नाश्त्याला पुरी आणि बटाट्याची भाजी. तर आता करून घेते आता सगळे आता पुऱ्या आता छान छान पैकी आता. तर बटाट्याची भाजी पण आज तव्यातच बनवली, खूप छान अशी बनलेली. तर पातळ अशा चपात्या आधी लाटून घेतल्या आणि मग नंतर मग त्याच्या मग पुऱ्या अशा बनवल्या त्या. किती छान अशा फुगते त्या बघा आता. तर आता मला बनवायचे त्या पुऱ्या. आता पुऱ्या आता बनवून घेते त्या मस्तपैकी. आता बनवून झाले त्या पण आता निम्म्या अर्ध्या. मस्त खूपच छान आणि टेस्टी झाले त्या आणि टम्म फुगले त्या पण. पातळ चपात्या अशा लाटून घेतल्या आणि ह्याच्या बारक्या बारक्या अशा पुऱ्या करून घेतल्या. इकडे बटाट्याची भाजी पण आपली शिजते आता. तर आता बघा बघा मी मस्तपैकी थाळी बनवली. तर इकडे चिकनची रस्सा भाजी आहे आणि इथं सूप बनवलंय, सलाड बनवलंय आणि सुकं चिकन पण बनवलंय, तळलेला कांदा घालून मस्तपैकी. या सर्वांनी जेवायला. आणि त्याच्यासोबत
लाल रस्सा, पांढरा रस्सा, पिवळा रस्सा, चपाती.
आणि भात पण बनवलाय आणि चपात्या पण बनवून घेतले त्या मस्तपैकी. खूप छान आणि टेस्टी झालेले. मगाशी मी रेसिपी केलेलीच होती. किती छान असा तो रंग आलेला आहे मस्तच, भरपूर असा. तर आता मस्तपैकी आता चपात्या पण करून घेतल्या आता खूप छान अशा. आणि सुक्कं चिकन पण बनवून घेतलं छान छान पैकी असं तळलेलं सुक्कं चिकन आहे, खूपच छान असं चांगलं फ्राय केलंय, तळलेला कांदा घातलाय असं भरपूर असा. बिर्याणी राईस बनवून घेतला, त्याच्यासोबत दही सलाड बनवून घेतलंय, खूप छान आणि टेस्टी आहे. मीठ आणि लिंबू पिळून घेतलंय, उभा चिरलेला कांदा, गाजर टाकले ती, दही भरपूर असं टाकलेलं आहे. इथं सूप पण बनवून घेतलंय आणि इकडं आपली चिकनची रस्सा भाजी, मसाला घातलेला आहे, वाळकं खोबरं आणि तीळ घातले ते, त्याच्यामुळं असं तो रंग आलेला आहे. आणि नारळाचं दूध पण ओतून घेतलेलं आहे. नंतर मसाला चांगला शिजल्यानंतर ओला नारळ चांगला फोडून मिक्सरला बारीक करून परत सोदण्यानं शोधून ओल्या नारळाचं दूध बनवून घेतलंय. त्याच्यामुळं अशी बघा तरी आलेले खूप छान अशी. तर आता सगळं दुखून पण काढून घेतलं. आता सगळं झाडझूड केली. आता पाणी आता झाडांनी वेळेस फवारा घेते. आता सकाळ सकाळचं मस्त वाटतं असं. आणि आमचं मांजर बघा कसं काय करतं. तर इकडं ही सगळी माती अशी सगळी इकडं घरात पुढे पण येत नाही ना, मग त्याच्यामुळं पाणी असे मारून घेते. ऊन पडले भरपूर पडलेलं असतं, मग छान वाटतं असं सकाळ सकाळ, काय का नाही हो?
हा.
हा. आणि झाडं पण कशी हिरवीगार अशी दिसते ते दिवसभर. ही मोगऱ्याचं झाड आहे, किती उंची गेले बघा. ही आमची तुळस बरेच म्हणजे वर्ष होऊन गेलं असं, ताजी टवटवीत आहे, पण अजून पण चांगलीच आहे तुळस. वाळायला लागली आता.